मित्रांनो, जे 9/12चं मैदान झालं, पारंपरिक मैदान, त्या मैदानाचा मानकरी आणि गुलाल ज्या बैलानं सलग एका दिवसाच्या गॅपनं घेतलेलं आहे. जे 7/12चं मैदान झालं तिथं द्वितीय क्रमांक आणि जे 9/12 तिथं 1 नंबरचं पारितोषिक. अनोखा विक्रम, काय सांगाल?
नाही काय बैल त्या दिवशी 2 नंबर झाला, आज एक झाला. चांगला पळाला बैल.
चांगला पळाला. पायऱ्याचं नियोजन कसं, कारण एका दिवसाच्या गॅपनंच पळावं ते.
नाही, पायरा मायणीच्या मैदानातच झाला होता. ही आमची गाडी पळालेली याच्या अगोदर 2-3 वेळा, चांगली पळालेली गाडी, त्यासाठी डबल एकदा पळवायची इच्छा होती म्हणून आज पळवली.
पण एका दिवसाच्या गॅपनं काढणं हे कुठेतरी तुम्हाला बी वाटलं असेल की बैल पळेल का नाही, कारण फक्त म्हणजे
नाही, आम्हाला कॉन्फिडन्स असतो. जर 1-2 दिवसाच्या फरकानं आम्ही काढतो का नाही, तेव्हा बैल राहतो का तर राहतोच. हां, कंटिन्यू.
राहतो कंटिन्यू. बरं, आता बऱ्याचशा लोकांना माहीत आहे तरी छोटे सांगा, हा बैल नक्की कुठला आहे आणि खरेदी कुठली आहे हा?
ही आम्ही उमदीतून आणलाय. हे शिरसवडी, आरोही पंकज गाडगे शिरसवडी या गावात.
किती दाती?
व्यवसाय दाते आता.
होय, पुसेगावच्या तयारीला लागला म्हणायचा.
हां हो हो, मागच्या वेळेस जरा चुकीनं निकाल गेलाय, पण यावेळेस तयारी चांगली चालू आहे पुसेगावची.
हा, पैरा गुपित, गुपित आहे, गुपित.
पायरा गुपित आहे. हो
बर बर, कशा पद्धतीने हा जो विजय मिळाला, हा विजय मी म्हणेन असं की म्हणजे मोठी दोन मैदानं पारंपरिक आहेत, ते 7/12 आणि 9/12 ह्या मोठ्या मैदानात सलग 2 दिवस गुलाल आपण, ही मोठा विक्रम आहे.
हो, बैलांना असे मान नाही खाली घालून देत अशा मोठ्या मैदानात कधीच. जाईल तिथं राहतो गुलाल, भले ते नंबर कितवा का होईना पण.
पण मागच्या आपण म्हणून 2-3 महिन्यात त्याला असं बॅड पॅच आले होतं.
हां
बैल म्हणजे बऱ्याचशा लोकांनी प्रश्न उपस्थित केले, बैल पळतोय का नाही काय,
नाही, बैलाला जरा लागलं होतं, दुखापत झालेली, त्यामुळे 3-4 महिने बैल असा म्हणजे रिवर्सच पळत होता.
काय लागलेलं.
ती फलटणमध्ये घरणिकीच्या राजासोबत पळाला ना, तेव्हा पुढं तारत जाऊन अडकला होता. पाय पाय एका डाव्या पायानं लंगडत होता.
बर बर, आता 100% आता
आता 100% कव्हर केलाय बैल.
हा हा हा. आणि या बैलाचं एक वैशिष्ट्य की तुम्ही बी बघितलं असाल, हा बैल आटोपशीर असल्यामुळं ज्यावेळेस पळण्याचा ज्यावेळेस स्किल आहे त्यावेळेस ती शेवटचं स्पीड सुरुवातीपर्यंत पक्क निकाल रेषेपर्यंत सेमच,
हो, सेमच. सुटला की त्या डोक्यात दुसरं काय नसतं, सुटलं की एकच पुढं टार्गेट असतं, तेवढंच करतो पूर्ण.
आणि ते आज केलं.
हो.
मित्रांनो, आता रायफल बरोबर पळाला पैलवान, तर त्या बैलालाही भेटूया आणि जाणूया बरंच काही. तर मित्रांनो, रायफल बरोबर कोण पळाला असेल तर पैलवान. मोठ्या मैदानात पुन्हा एकदा गुलाल.
हो, मोठ्या मैदानात परत एकदा बैलानं गुलाल करून दाखवला.
आजारातनं उठून आज बैलाने एक नंबर करून दाखवला आम्हाला.
काय झालेलं नक्की आजारपणासाठी?
9 किलोमीटर हाई गाडी पळाली होती चोराडात, एक नंबर केला होता फायनलला. आणि 9 किलोमीटर गाडी डांबरीनं पळाली होती, गावात गाडी गावली होती, डांबरीनं पळून बैलाला खाईनं ठोकं बसलं होतं डांबरीचं, त्यामुळे नक्कीच्यावर पूज झाला होता चारी पायात बैलांच्या. आणि ते आम्ही आत्ता कव्हर केला व्यवस्थित. संध्याकाळी 3-3 वाजेपात्र डॉक्टर आमची घरला आणत होतो आम्ही.
बर, किती दिवसात कव्हर झाले?
8 महिने बरोबर बैल जागे होता.
मित्रांनो बघा, 8 महिन्याची प्रतीक्षा आणि मोठ्या मैदानात यश.
यश. बैलानं कष्ट केलं तसं आज बैलानं आम्हाला फळ दिलं.
फळ दिलं.
दिलं.
बर, अजून काय सांगाल पैलवानविषयी? कारण काय माहिती आहे का, मी घरी मुलाखतीत घेतली, पळायचा सलग 3-4 मैदानात एक नंबर झाला होता.
सलग 6 मैदानात एक नंबर केला होता आणि 3 मैदानात रायफल बरोबर केला होता.
पण अचानक असं लागलं आणि बैल 8 महिने म्हणजे जवळजवळ म्हणले बैल आता पळतच नव्हता.
8 महिने जागे. प्रत्येकजण म्हणले बैल संपला, पण बैलानं ज्यांची ज्यासनी म्हणली ती त्यासनी आज बैलानं दाखवलं करून संपलो नाही, परत अजून मी जेवण.
आहे आहे, अजून बैल पळतोय.
हो, अजून पळतोय.
पुसेगावचं नियोजन
होईल मोठं, अजून झालेलं नाही पण होईल 100%.
चांगलं होईल. बाकी हा विजय कोणाला समर्पित करताय?
विजय आमच्या सर्व टीमला म्हणलं तर, तसं कष्ट करणाऱ्या जी मागणं असणाऱ्या सगळ्या टीमला म्हणलं तर.
आत्ता किती दाती वगैरे आहे का?
सायदाती बैल.
सायदाती.
हो, सायदाती.
चालेल मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही. बैलही पळून आलेला आहे आणि तो म्हणजे तापट आहे म्हणायचा.
हो, तापट आहे बैल, म्हणजे असं पळून बिळून आला की बैलाला राग येतो, उड्या बेड्या बैल घालतो जरा.
तर तापट बैल आहे, तापट बैलाला जास्त त्रास द्यायला नको. तर जे 9/12चं जे पारंपरिक मैदान झालं त्या मैदानाचे विजेते आहेत रायफल आणि पैलवान. तर पुन्हा एकदा पैलवान बैलाचं आपण हार्दिक अभिनंदन करून रायफलचंही करू. धन्यवाद.